नमस्कार. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. म्हणजे आपल्याकडे जळगावमध्ये होणाऱ्या एका कार्यक्रमाचं माहितीपत्रक आलंय.
अच्छा, काय आहे?
नाव आहे शाही उपवर वधु वर गेट-टुगेदर.
गेट-टुगेदर, interesting.
हो, तर आज आपण फक्त याच पत्रकात जी माहिती दिली आहे ना, त्यावरच बोलूया. म्हणजे काय आहे हे गेट-टुगेदर, कसं आहे हे समजून घेऊया.
बरं, फक्त पत्रकाच्या आधारावर.
अगदी. आणि त्यांनी एक गोष्ट आवर्जून सांगितलीय की याला मेळावा म्हणू नका.
ओ, मेळावा नाही?
नाही, गेट-टुगेदर म्हणावं असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे शब्दावर जोर दिसतोय त्यांचा. बघूया काय विशेष असेल यात.
ठीक आहे. मग काय आहे मुख्य माहिती?
तर मुख्य गोष्टी अशा आहेत की नाव शाही उपवर वधु वर गेट-टुगेदर, ठिकाण आहे जळगावचं कमल पॅराडाईज. आणि तारीख रविवार 17 ऑगस्ट 2025.
2025 म्हणजे अजून खूप खूप वेळ आहे.
हो ना, बराच वेळ आहे.
बरं, पण हे गेट-टुगेदर म्हणण्यामागे काय उद्देश असेल असं वाटतं? आजकाल असे वधूवर परिचय मेळावे तर खूप होतात.
तेच तर.
कदाचित थोडं वेगळं अनौपचारिक स्वरूप द्यायचा प्रयत्न असेल, म्हणजे पारंपरिक मेळाव्यासारखं नाही, थोडं मॉडर्न.
असू शकतं. आणि ह्याच गेट-टुगेदरमध्ये यायला, म्हणजे सहभागी व्हायला 8 वेगळ्या पद्धती आहेत.
8? कशासाठी?
माहिती नाही नक्की, पण त्यांनी त्याला प्रवेशिका असं नाव दिलंय.
प्रवेशिका म्हणजे कॅटेगरीसारखं काहीतरी?
हो, तसंच काहीसं. नावं पण इंटरेस्टिंग आहेत, सांगू?
हां, सांगा.
बघा, कोहिनूर प्रवेशिका.
कोहिनूर, वा.
दुसरी डायमंड प्रवेशिका. गोल्डन प्रवेशिका, तिरंगा प्रवेशिका, समाजभूषण प्रवेशिका.
बापरे, काय काय नाव आहेत.
अजून आहेत, स्वयंवर प्रवेशिका, समन्वयक प्रवेशिका.
स्वयंवर पण?
हो, आणि शेवटची 8वी सुवर्णमध्य प्रवेशिका.
नावं तर एकदम लक्षवेधी आहेत, पण या प्रत्येकाचा अर्थ काय आहे, काही माहिती आहे का?
सध्या तरी आपल्याकडे फक्त डायमंड प्रवेशिकेबद्दल थोडीशी माहिती आहे. पत्रकात लिहिलंय.
काय लिहिलंय?
ही म्हणे खास उच्च शिक्षित अहिर सोनार समाजातील मुलामुलींसाठी आहे.
अच्छा, म्हणजे एकदम स्पेसिफिक, म्हणजे कम्युनिटी आणि शिक्षण दोन्ही गोष्टींवर फोकस आहे.
बरोबर. म्हणजे आयोजकांनी अगदी स्पष्ट केलंय की ही प्रवेशिका कोणासाठी आहे.
मग बाकीच्या 7 प्रवेशिकांचं काय? त्या कोणासाठी?
त्याची उत्सुकता मलाही आहे, पण नाही, पत्रकात म्हटलंय की इतरांची माहिती नंतर देणार आहेत.
पण माहिती नाही अजून. ओके, म्हणजे सध्या फक्त डायमंडवरून अंदाज बांधायचा. पण या वर्गीकरणामुळे एक गोष्ट कळतीये.
काय?
की आयोजकांनी खूप विचार केलेला दिसतोय, म्हणजे नियोजन बरंच डिटेल्ड असावं.
हो, शिस्तबद्धपणा वाटतोय यात.
बरोबर.
प्रत्येक गटाची गरज वेगळी असते ना, त्यानुसार हे प्रकार केले असावेत. म्हणजे एक नीटनेटकेपणा आहे आयोजनात.
आणि अजून एक गोष्ट, पत्रकात दोन ठिकाणी PK target Suvarnamadhya green pink असं काहीतरी लिहिलंय. एक तर मुख्य नावाजवळ आणि एकदा आठव्या प्रवेशिकेच्या नावात.
हो का? माझ्या लक्षात नाही आलं. काय असेल ते? कोडवर्ड सारखं?
माहिती नाही, काहीतरी अंतर्गत खूण असावी त्यांची किंवा ब्रँडिंगचा भाग असेल कदाचित.
असू शकतं, पण एकंदरीत या 8 प्रवेशिकांवरून कार्यक्रमाचं स्वरूप किती विविध आणि विचारपूर्वक ठरवलंय याचा अंदाज येतोय नक्कीच.
हो, म्हणजे समाजातील वेगवेगळ्या स्तरांना किंवा अपेक्षांना सामावून घेण्याचा प्रयत्न दिसतोय.
अगदी. जसं उच्च शिक्षितांसाठी डायमंड, तसं इतरांसाठी वेगळे निकष असतील. हे सगळं त्या गेट-टुगेदर संकल्पनेला अजून स्पष्ट करतं.
तर आपण आज काय पाहिलं थोडक्यात? जळगावमध्ये 17 ऑगस्ट 2025ला एक कार्यक्रम आहे, शाही उपवर वधूवर गेट-टुगेदर. यात सहभागी व्हायला 8 प्रकारच्या प्रवेशिका आहेत.
बरोबर.
त्यातली डायमंड ही उच्च शिक्षित अहिर सोनार उमेदवारांसाठी आहे हे आपल्याला कळलं.
हो, आणि महत्वाचं म्हणजे याला मेळावा नाही तर गेट-टुगेदर म्हटलंय.
अगदी.
आणि शेवटी पत्रकात एक वाक्य आहे बघा, ते महत्वाचं वाटतंय मला.
कुठला?
त्यात लिहिलं आहे, यातून समाजासाठी चांगलेच कार्य होणार आहे.
अच्छा.
म्हणजे आयोजक याकडे फक्त एक इव्हेंट म्हणून नाही बघत आहेत.
तर एक सामाजिक कार्य म्हणून पाहतायत.
हो.